एक भाव विरोध केला म्हणून काय होतं? हा भाव तुमचा कैलासवासी आदरणीय पितृतुल्य मित्रासारखे, वडिलांसारखे माझ्या मुंडे साहेबांना त्यांच्या अडचणीच्या काळात सोडून खऱ्या अर्थाने धोका कोणी दिला, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. एक सांगतो, नेहमीच एक भावाच्या नात्याने पाठराखण मी करणार आणि कोणी पण असू दे, त्यांना एक समज देतो, गाठ माझ्याशी आहे. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी, हे मलाच नाही तर हे आमच्या तिघांना लागू होतं, तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. तुम्ही एक भावाला भेट देणार आहात का नाही एवढं सांगा फक्त. तुम्ही द्या, फक्त ही भेट द्या, बस.
रे उदयन आमचे राजे रे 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 रे. उदयन.